News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
भारतीय जनता पक्षाच्या बीड लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार पंकजा मुंडे या केज दौऱ्यावर आल्या असता त्यांनी स्वामी समर्थ मठात दर्शन घेतल्यानंतर भारतीय जनता पक्षाच्या माजी आमदार संगीता ठोंबरे यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. यावेळी केज मतदारसंघाच्या आमदार नमिता मुंदडा याही उपस्थित होत्या. माजी आमदार संगीता ठोंबरे या पुन्हा राजकारणात सक्रिय झाल्यामुळे केतकरांच्या आशा वाढल्या आहेत. यावेळी बीड लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार पंकजा मुंडे यांचा संगीता ठोंबरे यांनी व डॉक्टर विजयप्रकाश ठोंबरे यांनी जंगी सत्कार केला. त्यानंतर पंकजा मुंडे यांनी माजी आमदार संगीता ठोंबरे यांच्यासोबत सविस्तर चर्चा केली. त्यामुळे संगीता ठोंबरे यांची पुन्हा राजकीय सक्रियता पाहायला मिळणार असून लोकसभेच्या मतदारसंघात फिरून प्रचार करून पंकजाताईला मताधिक्य मिळवून देण्याचा निश्चय संगीता ठोंबरे यांनी व्यक्त केला आहे. मुंदडा कुटुंबावर नाराजी वाढत असतानाच माजी आमदार संगीता ठोंबरे राजकारणात सक्रिय होत असताना पाहायला मिळतंय. यामुळे भविष्यात केज विधानसभा निवडणुकीत मोठा संघर्ष या मतदारसंघात पाहायला मिळेल, असे जाणकारांचे मत आहे. संगीता ठोंबरे लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून सक्रिय झाल्यापासून मुंदडा विरोधी राजकीय मंडळींनी पुन्हा संगीता ठोंबरे यांच्याकडे लक्ष वेधले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.